ठिकाणी आम्ही तुम्हाला निवेदन देतो. जनभावना थोडं भडकलेल्या आहेत आणि याच्यामध्ये कायद्यामध्ये कडक तरतूद व्हावी अशी आमची वरिष्ठांना आपल्या भावना कळवाव्या अशी आमची विनंती आहे.
आज जुन्नर शहर या ठिकाणी आमच्या सर्व जुन्नर शहरातील युवकांतर्फे आम्ही एक निवेदन द्यायला माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे आलेलो आहोत. आपल्या भारत देशामध्ये व आपल्या राज्यामध्ये ज्या पद्धतीने महिला अर असुरक्षित आहेत आणि महिलांवर ज्या पद्धतीने अन्याय आणि अत्याचार या सगळ्या जागी जे चाललेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी व आरोपींवर कडक कारवाई करण्यासाठी एक विनंती, एक अर्ज, एक निवेदन आम्ही प्रशासनाला द्यायला या ठिकाणी सर्व आमचे मित्र मित्रपरिवार व सर्व आमचे जुन्नर शहरातील युवक इथं उपस्थित आहेत. सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या आमच्या माता भगिनींवर अन्याय अत्याचार होतोय हे विकृत मानिक मानसिकता असलेल्या काही लोकांच्या मनात हे असल्या अश्लील प्रवृत्ती जे डोक्यात येतात या लोकांना वेळीच आळा घालणे गरजेचं आहे. आणि सौदी अरेबिया या देशासारख या देशामध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी जे कायदे तयार केलेले आहेत, ऑन the spot निर्णय घेण्याची क्षमता त्या देशातल्या लोकांनी त्या कायद्यानी तयार केलेली आहे. तसाच कायदा आपल्या भारतामध्ये सुद्धा लागू व्हावा ही एक आपल्या सरकारला माझी नम्रतेची विनंती आहे. व आपल्या देशाची, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी नको त्यांना संरक्षण देत न नको त्यांना संरक्षण देण्याची गरज नाही आहे, पण या आपल्या माता माऊलींना संरक्षण देण्याची आज गरज आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला व मुख्यमंत्र्यांना देखील माझी विनंती आहे की तुम्ही नको त्यांना जे तुम्ही त्यांचे संरक्षण करताय, त्यांच्या केसाला धक्का लागू नका, हे नका जे म्हणतायत ती काय गरज नाही. उलट तुम्ही त्या लोकांना संरक्षण देण्यापेक्षा या आपल्या चार वर्षाच्या जे, जे आपल्या मुलीसारख्या मुलीवर अत्याचार झाला, अन्याय झाला, त्यांना संरक्षण देण्याची आज गरज आहे. ही अशी मी विनंती, ही माझी एक मनोकामना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आजचा हे निवेदन जुन्नर मुस्लिम संघटना आणि इत्यादी कॉमेंट व जुन्नर शहर मुस्लिम समाज या सर्वांतर्फे आज आम्ही हे निवेदन देण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब इथे आलेलो आहोत आणि तहसील कार्यालय येथे आपण सर्वजण उपस्थित आहोत. खरं तर मी माध्यमांचाही आभार व्यक्त करेन का तुम्ही वेळोवेळी जुन्नर शहरामधल्या निवेदनाची व होणाऱ्या सर्व बाबींचं तुम्ही लोकांपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवता. खरं तर आजचं निवेदन देताना सर्वांना अत्यंत दुःख होतंय, कारण महाराष्ट्राच्या नाही तर या देशाच्या आपल्या संस्कृतीला काळीमा फासणारी आज ही घटना घडलेली आहे. खरं तर आपल्या तोंडाने आपल्याला हे सांगणं तरी आपल्याला हे अवघड होतं आहे का एका चार वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने एक अत्यंत अमानुषकीपणे त्याच्यावर अत्याचार केला. म्हणजे आज आपल्या महाराष्ट्रात आणि या देशात आपले मुलं बाळंही सुरक्षित नाही आहे. आज या घटनेतून हे आपल्याला सिद्ध झालंय, कारण की या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. विविध घटकातील लोक, विविध घटकातील प-, सर्व जाती धर्माची लोक इथं राहतात. परंतु ज्यावेळेस अशा काही घटना ज्यावेळेस आपल्या समोर येतात त्यावेळेस हे काळीज जे आहे आपलं तुटून फार गळून पडल्यासारखं वाटतंय. आज अख्ख्या देशावरती एक शोकाकाळ पसरली आहे. खरं तर ती घटना अशी अत्यंत भयंकर घटना आहे का ती आपण आपल्या तोंडाने आपण सांगू शकत नाही. आपल्याला माध्यमाच्या इंटरनॅशनल टी व्हीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना ती बातमी मिळतच आहे. खरं तर अशा नराधमांना इस्लामिक शासनसारखं आणि जो कायदा सौदी अरेबिया या ठिकाणी लागू केला गेलेला आहे अशा कायद्याअंतर्गत त्या नराधमाला कुठलाही फास्ट ट्रॅक कोर्ट नाही, कुठलंही अपील नाही, कुठलंही कोर्ट नाही, कुठलंही प्रशासन नाही, कायदा नाही. अशा लोकांना सर्वसामान्य जनतेच्या हवाली करून ऑन the spot त्याचा फैसला करून त्या नराधमाला त्याचा विषय संपवला पाहिजे, एवढीच विनंती आम्ही आज प्रशासनाला करणार आहे. आणि या घटनेचा जुन्नर शहर मुस्लिम समाजातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. लवकरात लवकर अशा नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे अशी विनंती आम्ही प्रशासनाला करतो. धन्यवाद.
हमारे महाराष्ट्र में और पूरे मुल्क में जो जुल्म, ज़्यादतियाँ, अत्याचार, बलात्कार के केसेस हमारे सामने आ रहे हैं, तो इस पर जो है ऐसे कायदे और ऐसे सख्त कार्रवाई और कायदे होने चाहिए कि इस तरह के जो जालिम हैं, इस तरह की जो हरकत करने वाले हैं, उन्हें सही से सबक मिले। और हुकूमत वक्त ने, चाहे वो स्टेट गवर्नमेंट हो, सेंट्रल गवर्नमेंट हो, इस पर खुसूसी तवज्जो देनी ज़रूरी है और इसके ऊपर जो है सख्त से सख्त कायदे बनाकर और जालिमों के ख़िलाफ़ सख्त से सख्त कार्रवाई हो, ताकि इस तरह की जो है घटनाएं ना हो.
छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये हा जो महाराष्ट्र आहे आम्हा तुम्हा सगळ्यांचा, शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने हा प्रगल्भ असा महाराष्ट्र, आणि या महाराष्ट्रामध्ये मागील अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून आपण जे बघतोय का वारंवार ज्या बलात्काराच्या घटना या ठिकाणी घडत आहे आणि विशेष हे चार पाच दिवसामध्ये आपण भारतामध्ये बघितलं तर कलकत्ता या ठिकाणी, मुंबईला उरण या ठिकाणी, त्याचसोबत बदलापूर या ठिकाणी आणि अशा विविध ठिकाणी, सिन्नरला या ठिकाणी अशा अनेक घटना बलात्काराच्या घडत आहेत. खरं म्हणजे आमच्या या ठिकाणी भारतामध्ये काही दिवसापासून जे जातीवादी विचाराचे सरकार या ठिकाणी जे आलेले आहेत ते सरकार आल्यापासून ह्या अशा घटनांमध्ये वाढ झालेली आहे. त्याचं कारण असं आहे का ज्या वेळेला बिल्किस बानोच्या वरती जवळपास अठरा लोकांनी बलात्कार केला आणि तो बलात्कार केल्याच्या नंतर त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं का आम्ही एवढ्या लोकांनी त्याच्यावरती बलात्कार केला आणि त्यांना मेहरबान कोर्टाने शिक्षा ठोठावली. आणि ही शिक्षा ठोठावल्याच्या नंतर सो आपल्या भारताच्या गुजरातच्या सरकारने त्या लोकांना सोडण्यात यावं अशी शिफारस केली. तर ते एका विशेष जातीचे आहेत, त्या विशेष धर्माचे आहेत, विशेष विचाराचे आहेत, ते एका विशेष पक्षाला मानणारे आहेत, ते जातीवादी विचाराने प्रेरित आहेत. अशा लोकांना त्यांनी सोडण्यासंदर्भात आदेश काढला आणि आदेश काढल्याच्या नंतर त्यांना त्या बलात्कारांना जेलमधून बाहेर काढण्यात आलं. जेलमधून बाहेर आल्याच्या नंतर ज्या पद्धतीने त्यांचा सत्कार केला गेला, ज्या पद्धतीने त्यांना हार तुरे शाली टाकण्यात आल्या, जसा काय त्यांनी कोणता मोठा पराक्रम केलाय का काय. आणि मागच्या काही दिवसापासून, काही वर्षापासून आपण असं बघतोय का ज्या ठिकाणी घटना घडली, आरोपी मुसलमान आहे तर मोठे मोठे प्रोटेस्ट करायची, त्याच्यामध्ये गुन्हेगाराची जात शोधायची आणि कोणत्या जातीचा आहे तो पहिलं बघायचं. तो जर मुस्लिम समाजाचा आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करायचं. फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम या ठिकाणी दोन जातीमध्ये, धर्मामध्ये तेढ निर्माण करायची, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायची आणि संपूर्ण ध्रुवीकरण करून याचा फायदा, राजकीय फायदा घेण्यासाठी हे हे ज्या पद्धतीने चाललं आहे ते अतिशय दुर्दैवी आहे. ज्या वेळेला त्या गोध्रा हत्याकांडामधील लोक वेगवेगळ्या ठिकाणी जे बलात्कार पीडित होते त्यांना गुजरात सरकारने बाहेर काढलं जेलमधून आणि त्या जातीवादी लोकांनी ज्या पद्धतीनं त्यांचा सत्कार केला, त्यांचे समारंभ केले, त्या दिवसापासून ह्या भारतामध्ये बलात्काराची ग्रॅव्हिटी संपुष्टात आली. आणि हे जे बलात्कारी होते ते माजले गेले. आपण एका धर्माचे आहोत, आपल्याला काहीही होणार नाही, आपला लोक समाज आपला स्वीकार करतो, आपलं हारतुरं टाकतो आणि आपल्या आपल्यासाठी रेड कार्पेट हे अंतरवलं जातं. हे बलात्कारांना माहीत पडलं आणि ह्या बलात्काराच्या घटना त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने घडायला लागल्या. आता बलात्काराची शिक्षा आपल्या कायद्यामध्ये काय आहे तर छोट्या मुलीवर केल्यानंतर पॉक्सो आहे, मोठ्यावर तीनशे शहात्तर आहे. हे जुने कायदे होते, आता नवीन बदलले. बी एन एसच्या अंतर्गत वेगळे कायदे आले. परंतु यावेळेला अनेक ठिकाणी आपण बघितलंय का शिवचरित्रामध्ये आपण जे पुस्तकं वाचलेले आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी बलात्कारांसोबत कसं केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं का भाजीच्या देठाला हात लावायचा नाही, ही संकल्पना कुडा कुठून घेतली? तसेच बलात्कारांना कोणती शिक्षा द्यायची, चोरी करणाऱ्याचे हात तोडायचे, ह्या सगळ्या ज्या शिक्षा आहेत छत्रपती शिवाजी महाराजांनी शरिया कायद्यामधून ह्या सगळ्या शिक्षा तिकडे घेतल्या. जोपर्यंत कायदा कडक होत नाही, जोपर्यंत शिक्षा कडक होत नाही, तोपर्यंत सामाजिक स्वास्थ्य टिकत नाही, हे इस्लामने वेळोवेळी दाखवून दिलेले आहे. आपण सौदी अरेब किंवा ज्या ज्या ठिकाणी इस्लामिक कायदा लागू आहे त्या त्या ठिकाणी आपण ज्यावेळेला शिक्षा बघतो तर तिकडं गुन्ह्याचं रेट बघा. आज भारतामध्ये प्रत्येक पाच मिनिटाला एक बलात्कार होतो, प्रत्येक पाच मिनिटाला एक बलात्कार हे अतिशय देशाची देशासाठी लाजिरवाणी बाब आहे. आणि जगामध्ये ज्यावेळेला हा क्राईम इंडेक्स जातो तर एक भारतीय म्हणून आपली मान शर्मेने खाली जाते. तर याच्यासाठी कडक शासन, आता आमच्या मित्रपरिवाराने सांगितलं या ठिकाणी की शरिया कायदासारखा आपल्या इकडं काय शरिया कायदा लागू होऊ शकत नाही, कारण आपला देश हा संविधानावर चालतो. परंतु आपल्या कायद्यात थोडीशी बदल करून, आपल्या कायद्याच्या तरतुदीमध्ये बदल करून शरियासारखे कडक कायद्याच्या ज्या शिक्षा आहेत त्या शिक्षा अशा गुन्ह्यामध्ये देणे गरजेचे आहे, जेणेकरून उद्याच्या भविष्यामध्ये या अशा घटना घडणार नाही, अशा घटनांना लगाम बसेल. आणि कन्व्हिक्शन रेट आपण ज्यावेळेला बघितला तर याच्यामध्ये कन्व्हिक्शन रेट पाच दहा टक्के कन्व्हिक्शन रेट म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के आरोपी हे पुराव्याअभावी, साक्षीच्या आधारे किंवा त्याच्यामध्ये असणाऱ्या लूज फॉलच्या आधारे हे सुटून जातात. आणि ज्या वेळेला हे आरोपी सुटतात, सुटल्याच्या नंतर ज्या पीडित लोक असतात, त्याची आई असते, त्याचा भाऊ असते, त्याची बहीण असते, हे अतिशय दुःखामध्ये आपलं पुढचं जीवन व्यतीत करत असतात आणि रागामध्ये आपलं जीवन व्यतीत करत असतात आणि ते संपूर्ण आपलं जीवन व्यतीत करताना अशांततेत जगत असतात. या सगळ्या गोष्टीला पायबंद घालण्यासाठी हा देश ज्यावेळेला आपण म्हणतो we the people of India, आम्ही भारताचे नागरिक, ज्यावेळेला संविधानाचा प्रिअम्बल ज्यावेळेला आपण म्हणतो तर त्यावेळेला कुठं जात कुठं पात नसते, आम्ही सगळे भारताचे नागरिक म्हणून या रस्त्यावर असतो. त्यामुळं या बलात्कार करणाऱ्याला किंवा कोणताही गुन्हा करणाऱ्याला जात नसते, त्याला कोणताही धर्म नसतो, तो एक आरोपी असतो, त्याला आरोपी म्हणूनच आपण बघितलं पाहिजे. त्यामुळे माझ्या सगळ्या माझ्या दोन्ही बाजूच्या लोकांना एक आव्हान आहे का तुम्ही ज्या घटना घडता, विशेष करून आमचा हिंदू बांधव जे काही फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवर सक्रिय असतात, ज्यावेळेला एखादा आता विविध माध्यमात ज्यावेळेला बघतो सुटकेसमध्ये टाकण्यात येईल, म्हणजे ते उप उपहा उपहारिक ते उपहासात्मक टीका करतात ते मुस्लिम समाजावरती. एक घटना समजा कुठेतरी झाली असेल, एखाद्या गुन्हेगाराने ती घटना केली असेल का त्या घटनेमध्ये त्यांनी त्या बाईचे तुकडे केले, सुटकेसमध्ये टाकलं आणि त्याला कुठंतरी घेतलं, त्याची विल्हेवाट लावली. हा एक गुन्हेगार ज्या वेळेला आपला गुन्हा झाल्यानंतर तो कसा काय त्याच्या गुन्ह्याची विल्हेवाट लावायची, ते क्राईम क्रिमिनल असतो तो, तो त्याला कोणती जात नसते, त्याला कोणती पात नसते. त्याच्यामुळं एक घटना, ती घटनेचा डेमो दाखवायचा आणि त्या घटनेच्या माध्यमातून मुस्लिम समाजावर संपूर्ण समाज माध्यमातून टीका करत राहायची, हे आजकालचे ट्रेंड झालेले आहे. आणि मुस्लिम समाजावर टीका करणे म्हणजे स्वतःला प्रसिद्ध करणे. मुस्लिम समाजावर टीका केली का माणूस प्रसिद्ध होतो. आता परवा आपण बघितलं कोणता तरी महाराज तिकडे काहीतरी बरळला, कोण ओळखत होतं त्या महाराजाला?
परंतु तो प्रकाश झोतात आला. त्याला माहिती होतं का मी ज्या वेळेला बोलेल तुम्ही प्रकाश झोतात येईल. एक माणूस काही वर्षा अगोदर इस्लामची स्तुती करतो, कुराणचे आयत वाचून दाखवतो आणि तोच माणूस त्याला कोणी विचारत नाही म्हणून असं काहीतरी एक कृत्य करायचं आणि प्रकाश झोतात यायचं. त्याच्यामुळं आमची आज जुन्नरच्या किल्ले शिवज शिवनेरी शिवजन्मभूमीच्या माध्यमातून आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं जो आज निवेदन देण्यात आलेलं तहसीलदार साहेबांना आणि डी वाय एस पी साहेबांना, त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो का गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगाराला पात नसते, त्याच्यामुळे गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, त्याच्यावर कडक शासन होणे, त्याला कडक शिक्षा होणे ही काळाची गरज आहे.